श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy. IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता: SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
गेल्या 10 वर्षापासून हा गुणवंताचा सत्काराचा कार्यक्रम औसा तालुका ज्येष्ठ नागरिकातर्फे दरवर्षी केदारनाथ मंगल कार्यालयामध्ये इयत्ता 10वी आणि 12वीमध्ये प्रत्येक शाळेतून, महाविद्यालयातून एक विद्यार्थ्या, मुलीमध्ये एक मुलगी आणि मुलामध्ये एक मुलगा जो फर्स्ट येईल, त्या जवळजवळ 40-42 विद्यार्थ्यांचा आमच्या सहकार्यातर्फे माता पालक, पिता पालक तसेच त्यांचे स्नेही आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी दरवर्षी आम्ही हा गुणवंताचा सत्काराचा कार्यक्रम साजरा करत असतो.